ज्येष्ठांसाठी मोफत थेरपी व आरोग्याविषयी मार्गदर्शन शिबिर. वृद्धत्व करा रे प्रसन्न या संकल्पनेतून खराडी येथील हॅप्पी_मेडिकेअर_थेरपी_सेंटर व मुंढवा गावातील रुपा_फाऊंडेशन यांच्या वतीने केशवनगरमधील अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ मधील शंभर ज्येष्ठांनी या थेरपी व आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. वृद्धत्व आनंदी व प्रसन्न ठेवण्यासाठी या ज्येष्ठ नागरिकांना केंद्रबिंदू मानबिंदू ठेवून त्यांना आरोग्य मार्गदर्शन थेरपी, मनसोक्त हास्य, डान्स, विनोद यांचा मनमुराद आनंद या तरुण ज्येष्ठांनी घेतला. सर्व सन्माननीय सदस्यांचे औक्षण व पुष्पहार घालून टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत करण्यात आले. या अनपेक्षित आगळ्या वेगळ्या स्वागताने व प्रेमाने सर्व ज्येष्ठ नागरिक भारावून व गहिवरून गेले. यावेळी ॲडव्होकेट कालिदास लोणकर, सुभाष भूषण, डॉक्टर शिवलाल जाधव, संघ अध्यक्ष सखाराम भोसले, ज्येष्ठातील तरुण Sambhaji Khomane, happy Medicare therapy centre प्रमुख विशाल कोरे, रुपा_फाऊंडेशन अध्यक्ष सागर भंडारी, मुलाणी सर, प्रकाश घोरपडे, प्रदीप पाटील, मानसिंग भोसले व समस्त ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक उमेश सूर्यवंशी सर यांनी केले. आभार प्रदर्शन सागर भंडारी यांनी केले.
फिरवा. ओके, टाळ्या वाजवण्याचा एक फायदा सांगतो, विचार कमी होतात. टाळ्या वाजवण्याचा उत्तम फायदा काय आहे की आपल्या डोक्यातले विचार कमी होतात. सध्या एकविसावं शतक चालू आहे बघा. कुठलं युग चालू आहे? एकविसावं युग चालू आहे. आपण याला कलयुग पण म्हणू शकतो. आणि ह्या कलयुगामध्ये खरोखर आज तुमच्यासारख्या ज्येष्ठांची म्हणत नाही, तुमच्यासारख्या तरुणांची आत्ताच्या येणाऱ्या पिढीला काय खरोखर गरज आहे आणि आपल्यामध्ये काय लपलंय हे जागृत करण्यासाठी आज तुम्हाला खास करून काय केलेलं आहे या ठिकाणी मी इन्व्हाइट केलेलं आहे. काय होतंय एक ठराविक कालावधीमध्ये आजकाल बघा वृद्ध म्हटलं की असं म्हणतात बिनकामी. आपल्याला प्रत्येक ठिकाणी काही लोक, काही समाजातले असे घटक आहेत, विशेष करून कोण लांबचं नाही, आपली मुलं बाळ जे आपल्याला काय समजतात की आता या व्यक्तीचा आयुष्यामध्ये आपल्याला काय नाही फायदा नाही. पण आपण त्यांना आता जागृत करायचं आहे, आपण त्यांना जाणवून द्यायचं आहे की आमच्याशिवाय अजून पुढे तुमचं कुठलंही पान हलू शकत नाहीये. मला शाळेतले मला जुने दिवस आठवतात बा की आज आम्ही जे घडलो आहोत, सागर सर आहेत, आम्ही आहोत, जे आम्ही तरुण दिसतो आहोत, याच्या पाठीमागे बघा तुम्हा सर्वांचा एवढा मोठा हातभार आहे. लहानपणी मला आठवत आहे, चप्पल जर आम्ही घरातल्यांना मागितली तर किती दिवसांनी चप्पल मिळायची?